तिहेरी तलाकबाबत विरोधी पक्षांनी घेतलेल्या भूमिकेतून त्यांचा खरा चेहरा उघडा झाल्याची पंतप्रधानांची टीका. उद्योग सुलभतेसाठी सरकारनं अनेक पावलं उचलली असून स्त्रियांमधल्या आर्थिक साक्षरतेमुळे सामाजिक परिवर्तन घडत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. पारंपरिक वस्तू निर्मितीबरोबरच कुंभार समाजानं आधुनिकीकरणाची कास धरावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. नाणार तेलशुध्दीकरण प्रकल्पामुळे कोकणला धोका असल्यानं या प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध कायम असल्याचा उद्धव ठाकरे यांचा पुनरुच्चार. दुधाला किमान सत्तावीस रुपये हमीभाव देण्यात यावा या मागणीसाठी येत्या सोळा जुलैपासून दूध उत्पादकांचं आंदोलन, राज्यातल्या सर्व शेतकरी संघटनांचा आंदोलनाला पाठिंबा. बँकॉक इथं सुरू असलेल्या थायलंड बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूची महिला एकेरीच्या अंतिम फेरीत धडक. फिफा विश्वचषक स्पर्धेत पीटर्सबर्ग इथं आज तिसऱ्या स्थानासाठी झालेल्या सामन्यात बेल्जियमचा इंग्लंडवर दोन शून्यनं विजय. आणि विम्बल्डन स्पर्धेत पुरुष एकेरीत जोकोविचचा अंतिम फेरीत प्रवेश, महिला एकेरीच्या अंतिम फेरीत सेरेना विल्यम्सची अँजेलिना कर्बरशी लढत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. तिहेरी तलाकबाबत विरोधी पक्षांनी घेतलेल्या भूमिकेतून त्यांचा खरा चेहरा उघडा झाला आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस आणि विरोधी पक्षांवर टीकास्त्र सोडलं आहे. ते आज उत्तर प्रदेशातल्या आझमगड इथल्या सभेत बोलत होते. एकीकडे सरकार महिलांचं जीवन सुकर करण्यासाठी प्रयत्न करत आहे, मात्र काँग्रेस आणि विरोधी पक्ष यात अडसर निर्माण करत आहेत. तिहेरी तलाकची पद्धत बंद करण्याची मागणी करोडो मुस्लिम महिला करत आहेत. मात्र विरोधकांनी संसदेचं कामकाज चालू न दिल्यामुळे या संदर्भातलं महत्त्वाचं विधेयक मंजूर होऊ शकलं नाही, असं पंतप्रधान म्हणाले.
उन तलाक के कारण पीड़ित मुस्लिम बहनों को जरा मिलकर के आइए, हलाला के कारण परेशान उन मां बहनों को मिलकर के आइए, उनसे पूछ करके आइए और फिर पार्लियामेंट में आप अपनी बात बताइए। भाइयों बहनों, इक्कीसवीं सदी में ऐसे राजनीतिक दल जो अठारहवीं शताब्दी में गुजारा कर रहे हैं, वो मोदी को हटाने के नारे दे सकते हैं, देश का भला नहीं कर सकते हैं। भाइयों बहनों, जब भाजपा सरकार ने संसद में कानून ला करके मुस्लिम बहन बेटियों को अधिकार देने की कोशिश की, तो ये अब उसमें भी रोड़े अटका रहे हैं. ये चाहते हैं तीन तलाक होता रहे, मुस्लिम बहन बेटियों का जीवन नर्क बना रहे. लेकिन मैं विश्वास दिलाता हूं कि मैं इन राजनीतिक दलों को समझाने के लिए पूरी कोशिश करूंगा.
पूर्वी एकमेकांना पाण्यात पाहणारे विरोधी पक्ष स्वार्थासाठी एकमेकांना मिळाले आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान मोदी दोन दिवसांच्या उत्तर प्रदेश दौऱ्यावर असून आज आझमगड इथं त्यांनी पूर्वांचल द्रुतगती मार्गाची पायाभरणी केली. त्यानंतर आपला मतदारसंघ असलेल्या वाराणसीतही त्यांनी सभा घेतली. वाराणसीसाठी नऊशे सदोतीस कोटी रुपयांच्या विकास योजनांचा प्रारंभ त्यांनी केला. नवभारताअंतर्गत नव्या वाराणसीची निर्मिती होत असून अध्यात्म आणि आधुनिकतेचा मिलाफ इथं दिसून येईल, असं पंतप्रधान म्हणाले. देशातल्या महिलांमध्ये आर्थिक साक्षरतेचा प्रसार करण्याचं आवाहन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी कॉस्ट अकाउंटंट या संस्थेला केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं या संस्थेच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात बोलत होते. उद्योग सुलभतेसाठी सरकारनं अनेक पावलं उचलली असून स्त्रियांमधल्या आर्थिक साक्षरतेमुळे सामाजिक परिवर्तन घडू शकतं, असं ते म्हणाले. तरुणांमध्ये कौशल्य विकासासाठी संस्थेनं पुढाकार घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. मेक इन इंडिया कार्यक्रमाअंतर्गत येत्या दशकभरात देशांतर्गत उत्पादनात कॉस्ट अकाउंटंट यांचा वाटा मोठा असेल, असं राष्ट्रपतींनी सांगितलं. गुणवत्तेशी तडजोड न करता उत्पादन आणि सेवा या लोकांपर्यंत वाजवी किमतीमध्ये पोहोचवणं हे कॉस्ट अकाउंटंटला बंधनकारक असेल आणि त्यासाठी अनावश्यक बाबी टाळल्या पाहिजेत, असंही कोविंद यांनी सांगितलं. कुंभार समाज मातीपासून पारंपरिक वस्तू तयार करत आला आहे. पर्यावरणाच्या दृष्टीनं ही अतिशय चांगली बाब आहे. मात्र आता अशा वस्तूंच्या निर्मितीसोबतच या समाजानं आधुनिकीकरणाची कास धरावी, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. राज्य शासनानं वर्धा इथं संत शिरोमणी गोरोबा काका माती कला बोर्डाच्या निर्मितीला मंजुरी दिली आहे. यानिमित्त कुंभार समाज महासंघातर्फे नागपूर इथं राज्य शासनाचा अभिनंदन सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. या बोर्डासाठी अर्थसंकल्पात दहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. कुंभार समाजानं नवीन पिढीपर्यंत हा व्यवसाय पोहोचवून नावलौकिक वाढवावा, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महासंघाच्या वतीनं यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांना शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन शासनाचं अभिनंदन करण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातल्या गोरगरीब जनतेसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आहेत. या योजनांचा लाभ समाजातल्या शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. अमरावती इथं भाजपच्या पश्चिम विदर्भ पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते आज बोलत होते. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संवादाच्या माध्यमातून या योजनांचं महत्त्व नागरिकांना पटवून द्यावं. पुढली किमान वीस वर्ष तरी भाजपा सत्तेत राहणार असून त्यादृष्टीनं भाजपा कार्यकर्त्यांनी आपल्या विचारांची पद्धत बदलली पाहिजे असं ते म्हणाले. यावेळी अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलडाणा आणि वाशिम या पाच जिल्ह्यातले भाजपाचे खासदार, आमदार, मंत्री तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, सदस्य आणि जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. नाणार तेलशुद्धीकरण प्रकल्पामुळे कोकणाला धोका असून या प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध कायम आहे असा पुनरुच्चार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत केला. ठाकरे यांनी आज पुण्यात झालेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या बैठकीत लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतला.
नाणारचा विषय पूर्णपणे वेगळा आहे. नाणारला जी रिफायनरी येऊ घातलेली आहे ती रिफायनरी आल्यानंतर पूर्ण कोकणपट्टीमध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होणार आणि तसा विध्वंसक विकास हा आपल्याला परवडणारा नाहीये आणि म्हणून तिथल्या लो जनतेने जो विरोध केलेला आहे त्या जनतेसोबत आम्ही पूर्णपणाने आहोत. मुख्यमंत्र्यांना वेळ काढायचा असेल तर वेळ काढू शकतात, पण नाणारला हा प्रकल्प होणार नाही.
समृद्धी महामार्ग आणि नाणार प्रकल्प हे दोन्ही प्रश्न वेगळे असल्याचंही ते म्हणाले. रस्ते, महामार्गावरचे खड्डे हे एकट्या महापालिका किंवा सरकारची जबाबदारी नसून सर्वांचीच जबाबदारी आहे असं ठाकरे यांनी सांगितलं. गांधीवादानं नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार संपवण्याचा प्रयत्न केला होता. आंबेडकरवाद्यांनी गांधीवाद आणि मार्क्सवाद समूळ नष्ट करण्यासाठी ठोस कार्यक्रम हाती घ्यावा असं आवाहन समता सैनिक दलाचे राष्ट्रीय संघटक ॲडव्होकेट विमल सूर्य चिमणकर यांनी केलं. ते आज सोलापूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलत होते. डॉक्टर आंबेडकरांनी कधीच गांधीवाद आणि मार्क्सवादाचा स्वीकार केला नव्हता असं चिमणकर यांनी स्पष्ट केलं. मार्क्सवाद्यांनी कामगार चळवळीच्या नावाखाली देशातील अनेक उद्योग व्यवसाय धुळीला मिळवले. तसंच गांधींनी आपल्या हयातीत वर्णव्यवस्था जपल्याचा आरोप चरणसिंग टाक यांनी उद्घाटनपर भाषणात केला. या संमेलनाच्या दुसऱ्या सत्रात मार्क्सवाद्यांनी गांधीवाद्यांनी बाबासाहेबांप्रती काय केलं या विषयावर परिसंवाद होणार आहे. तर दुसऱ्या परिसंवादात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार चळवळीसमोरील आव्हानं या विषयावर चर्चा होणार आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सोळा जुलैपासून पुकारलेल्या दूध आंदोलनाला अखिल भारतीय किसान सभा आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीनं पाठिंबा जाहीर केला आहे. नाशिकमध्ये आज पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. दुधाला किमान सत्तावीस रुपये लिटर भाव द्यावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. सरकारनं गाईच्या दुधाला किमान सत्तावीस रुपये भाव जाहीर केला आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मात्र प्रति लिटर दुधाला केवळ सतरा रुपये दर मिळत असून ग्राहकांना मात्र बेचाळीस रुपये किंवा त्यापेक्षा अधिक भावानं विकलं जात असल्याचं दूध उत्पादक संघर्ष समितीचे नेते अजित नवले यांनी सांगितलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दूध संघांना सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. शेतकऱ्यांकडून घेतल्या जात असलेल्या दुधात पाणी, दूध पावडर आणि इतर कृत्रिम द्रव्ये मिसळून त्यांचं प्रमाण तिप्पट करून सरकारी यंत्रणेतून ते विकलं जातं. हे दूध हानिकारक असून कोणत्याही प्रकारे निर्यातक्षम नाही असं नवले यांनी म्हटलं आहे. सोळा जुलैपासून मुंबईचा दूध पुरवठा खंडित केला जाईलच, त्याचबरोबर पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबादसह अन्य शहरांनाही त्याचा फटका बसू शकतो असा इशारा त्यांनी दिला. ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या केंद्र तसंच राज्य सरकारच्या योजनांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी यासाठी आज अकोल्यात सन्मान सुरक्षा संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपानं या संमेलनाचं आयोजन केलं होतं. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष चैनसुख संचेती यांनी या संमेलनाचं उद्घाटन केलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्याचा केंद्र आणि राज्य सरकारचा संकल्प असून कोणीही लाभार्थी वंचित राहणार नाही असं गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी सांगितलं. ज्येष्ठ नागरिकांना सर्व सुविधा शहरातच उपलब्ध होतील असंही ते म्हणाले. भारतात सुबत्ता हवी असेल तर विज्ञान आणि तंत्रज्ञान हाच एकमेव मार्ग असल्याचं ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी स्पष्ट केलं. आज जळगाव इथं डॉक्टर काकोडकर यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आधारे संपत्ती निर्मिती या विषयावरील परिसंवादात ते बोलत होते. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आणि मराठी विज्ञान परिषदेनं संयुक्तरित्या या परिसंवादाचं आयोजन केलं होतं. सध्याचं युग ज्ञानाधिष्ठित असून या युगात टिकायचं असेल तर ज्ञानाच्या आधारे तंत्रज्ञानाची निर्मिती आवश्यक आहे असं ते म्हणाले. या संपूर्ण प्रक्रियेत ग्रामीण भागाचा विचार करणं अपरिहार्य असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. विद्यापीठाचे प्रकुलगुरू पी पी माहुलीकर तसंच मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक जे बी जोशी आणि सचिव ए पी देशपांडे यावेळी उपस्थित होते.
ज्ञानोबा माऊली, तुकाराम आणि विठुनामाचा जयघोष करत आषाढी वारीसाठी आळंदीहून निघालेल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण आज चांदोबाचा लिंब इथं संपन्न झालं. लोणंदहून तरडगाव इथं मुक्काम येत असताना हे रिंगण टाळ मृदुंगांच्या गजरात आणि माऊलीच्या जयघोषात मोठ्या उत्साहात पार पडलं. रिंगण मार्गात रांगोळीचा गालिचा काढण्यात आला होता. रिंगणानंतर माऊलींची पालखी तरडगाव इथं मुक्कामासाठी आली आहे. आजपासून जगन्नाथ यात्रेला प्रारंभ झाला. यात्रेसाठी पुरी आणि अहमदाबादमध्ये भाविकांची गर्दी दिसून येत आहे. जगन्नाथ मंदिरात जगन्नाथ, त्याचे भाऊ बलराम आणि त्याची बहीण सुभद्रा यांची पूजा केली जाते.
आज भगवान जगन्नाथ जी की रथ यात्रा देश के कई भागों में बहुत ही श्रद्धा और उल्लासपूर्वक देशवासी मनाते हैं. भगवान जगन्नाथ गरीबों का देवता है. अंग्रेजी भाषा में एक शब्द है जगरनॉट, और उसका मतलब होता है ऐसा भव्य रथ जिसे कोई रोक नहीं सकता. और इस जगरनॉट का डिक्शनरी मीनिंग में भी ये पाया जाता है कि जगन्नाथ के रथ के साथ में से ही ये शब्द का उद्भव हुआ है. और इसलिए हम समझ सकते हैं कि दुनिया ने भी जगन्नाथ इस यात्रा को अपने अपने तरीके से किस प्रकार से महात्म्य स्वीकार किया है. भगवान जगन्नाथ की यात्रा के अवसर पर मैं सभी देशवासियों को शुभकामनाएं देता हूं. और साथ साथ भगवान जगन्नाथ जी के आशीर्वाद गरीब जनता पर बरसे, किसानों पर बरसे, वर्षा अच्छी हो, ये भगवान जगन्नाथ जी के आशीर्वाद बने रहे, यही मैं प्रार्थना करता हूं. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातल्या जनतेला जगन्नाथ यात्रेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. जगन्नाथाच्या आशीर्वादानं देशाच्या विकासाला अधिक गती मिळेल अशी आशा मोदी यांनी ट्विटरवरून व्यक्त केली आहे. तसंच पंतप्रधानांच्या आवाजातील एक ध्वनिचित्रफीतही प्रदर्शित करण्यात आली आहे. बँकॉक इथं सुरू असलेल्या थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूनं महिला एकेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. उपांत्य फेरीच्या आज झालेल्या सामन्यात तिनं इंडोनेशियाच्या ग्रेगरिया मरिस्का तुंजुंग हिला तीन गेम्सच्या चुरशीच्या लढत झुंजीत तेवीस एकवीस, सोळा एकवीस, एकवीस नऊ असं नमवलं. फुटबॉल फिफा विश्वचषक स्पर्धेत आज तिसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या सामन्यात बेल्जियमनं इंग्लंडवर दोन विरुद्ध शून्य गोलनं विजय मिळवला. इंग्लंडमध्ये लंडन इथं सुरू असलेल्या विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात आज अमेरिकेची सेरेना विल्यम्स आणि जर्मनीची अँजेलिना कर्बर यांच्यात लढत होणार आहे. क्रिकेट भारत आणि इंग्लंड दरम्यान एकदिवसीय क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना आज लॉर्ड्स मैदानावर सुरू आहे. हवामान राज्यात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात वारणा धरणातील जलाशयानं सांडवा माथा इथं पातळी गाठली आहे. धरण परिसरात अतिवृष्टी होत असून पावसाचा जोर असाच कायम राहिला तर येत्या चोवीस तासात धरणाचे दरवाजे उघडून पाणी सोडावं लागणार असल्यानं नदीकाठच्या सर्व नागरिकांना योग्य ती खबरदारी घेण्याची सूचना देण्यात आली आहे. पंचगंगा नदीच्या परिसरातही मुसळधार पाऊस असून नदीकाठच्या आणि सखल भागात राहणाऱ्या नागरिकांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यातही जोरदार पाऊस आहे. सांगली जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशीही पावसाची संततधार सुरू आहे. सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यात जोरदार पाऊस सुरू आहे. काखे मांगले पूल पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. मांगले सावर्डे बंधारा आणि कोकरूड रेठरे येळापूर या ओढ्यांवरचे पूलही पाण्याखाली गेले आहेत. सिंधुदुर्ग आणि लातूरमध्ये अधूनमधून रिमझिम पाऊस होत आहे. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, निफाड, सिन्नर तालुक्यात पावसाची रिपरिप सुरू आहे. इथं समाधानकारक पाऊस होत असल्यानं शेतीच्या कामांना वेग आला आहे. मात्र नाशिक जिल्ह्यातल्या पूर्व भागात अद्यापही पुरेसा पाऊस झालेला नाही. हिंगोली जिल्ह्यात आज दिवसभर रिमझिम पाऊस सुरू आहे. दरम्यान माळशेज घाटात धबधब्याच्या अलीकडे छत्री पॉईंट इथं आज दुपारी साडेतीनच्या सुमाराला दरड कोसळली होती. यात दोन पर्यटक जखमी झाले आहेत. मात्र राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तातडीनं धाव घेऊन रस्त्यावरचे दगड हटवून वाहतूक पूर्ववत सुरू केली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात सर्वत्र पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. उद्या आणि परवा कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
तिहेरी तलाकबाबत विरोधी पक्षांनी घेतलेल्या भूमिकेतून त्यांचा खरा चेहरा उघडा झाला असल्याची पंतप्रधानांची टीका. उद्योग सुलभतेसाठी सरकारनं अनेक पावलं उचलली असून स्त्रियांमधल्या आर्थिक साक्षरतेमुळे सामाजिक परिवर्तन घडत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. पारंपरिक वस्तूनिर्मितीबरोबरच कुंभार समाजानं आधुनिकीकरणाची कास धरावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. नाणार तेलशुद्धीकरण प्रकल्पामुळे कोकणला धोका असल्यानं या प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध कायम असल्याचा उद्धव ठाकरे यांचा पुनरुच्चार. दुधाला किमान सत्तावीस रुपये हमीभाव देण्यात यावा या मागणीसाठी येत्या सोळा जुलैपासून दूध उत्पादकांचं आंदोलन, राज्यातल्या सर्व शेतकरी संघटनांचा आंदोलनाला पाठिंबा. बँकॉक इथं सुरू असलेल्या थायलंड बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूची महिला एकेरीच्या अंतिम फेरीत धडक. फिफा विश्वचषक स्पर्धेत पीटर्सबर्ग इथं आज तिसऱ्या स्थानासाठी झालेल्या सामन्यात बेल्जियमचा इंग्लंडवर दोन शून्य न विजय. आणि विम्बल्डन स्पर्धेत पुरुष एकेरीत जोकोविचचा अंतिम फेरीत प्रवेश, महिला एकेरीच्या अंतिम फेरीत सेरेना विल्यम्सची अँजेलिना कर्बरशी लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.